चलो लोकतीर्थ. सोनहिरा खोऱ्याने महाराष्ट्राला दिलेल्या या अनमोल हिऱ्याला अभिवादन करण्यासाठी लोकतीर्थाकडे चला. राज्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र, पलूस कडेगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते, टेंभू ताकारी योजनेचे शिल्पकार, संस्थापक भारती विद्यापीठ डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या लोकतीर्थ या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आणि स्मारक लोकार्पण सोहळ्यासाठी लोकतीर्थाकडे चला. शुभ हस्ते माननीय खासदार राहुलजी गांधी, अध्यक्ष माननीय खासदार मल्लिकार्जुन खरगे, प्रमुख पाहुणे माननीय खासदार शरदचंद्रजी पवार, माननीय नामदार रेवंत रेड्डी. गुरुवार 5 सप्टेंबर सकाळी 11 वाजता. स्थळ मातोश्री बयाबाई श्रीपतराव कदम महाविद्यालय, कडेगाव. आपणास सस्नेह निमंत्रण. आपले विनीत श्री मोहनराव कदम दादा, आमदार डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम.
खासदार श्रीकांत शिंदे यांचा बुधवारी विटा आटपाडी दौरा. सुहास बाबरांच्या विधानसभेसाठी शिवसेनेची मोर्चे बांधणी. खानापूर मतदारसंघात हालचाली वाढल्या. शिंदे सेनेकडून मोर्चे बांधणीला सुरुवात.
शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला हा रंग.
आमच्या वैभव शिक्षण संस्थेचे संचालक, माजी नगरसेवक व माजी सभापती माननीय श्री एकनाथ बागडदरी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नंदकुमार काका पाटील, माजी नगराध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष व अजिंक्य नंदकुमार पाटील, अध्यक्ष, वैभव शिक्षण संस्था, विटा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र शिवसेना नेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा बुधवारी दिनांक 4 रोजी खानापूर विधानसभा मतदारसंघात दौरा होत आहे. या दौऱ्यात खासदार शिंदे यांचे विटा व आटपाडी येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. या दौऱ्यात खासदार शिंदे यांच्या समवेत उद्योगमंत्री नामदार उदय सामंत व माजी खासदार शिवसेना नेते राहुल शेवाळे हे देखील सहभागी होणार आहेत. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या निधनानंतर त्यांचे सुपुत्र जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुहास बाबर हे महायुतीच्या वतीने शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार म्हणून खानापूर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीला सामोरे जात आहेत. स्वर्गीय आमदार बाबर यांच्या निधनानंतर प्रथमच शिवसेना नेत्यांच्या या मतदारसंघात विधानसभेच्या पार्श्वभूमीवर दौरा होत आहे. या दौऱ्यात खासदार शिंदे हे लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. यावेळी ते विधानसभा मतदारसंघाचा आढावा देखील घेणार आहेत. विटा येथे दुपारी 3 वाजता विटा सांगली रस्त्यावरील सुरभी लॉन येथे पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक खासदार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली आहे.
या बैठकीनंतर सायंकाळी 6 वाजता आटपाडी येथे शिवसेनेच्या वतीने आयोजित दहीहंडी कार्यक्रमास खासदार शिंदे, मंत्री सामंत व माजी खासदार शेवाळे उपस्थित राहणार आहेत.